तुळजापूरच्या माईचं मंदिर धुतलंय, कलर मारला, माहिती आहे का? आता साफसफाई चालली बघा. हे बघा सगळे भक्त मंडळ, बाबा डोंबाळे आहे ना बाबा? इथं शरद आसवले दादा. हा बघा, साफसफाई चालली सगळी, माहिती आहे का? हा, हे बॉम्बे, सलमान खानचा खास प्रिय मित्र. इकडे बघा, सलमान खान साफ आहे का? सगळी साफसफाई. हे सेवक थोरात महाराज आहे का? सगळे साफसफाई चालली आता फर्स्ट क्लास. नळी बिळ्या लावल्या धुवायला. सगळे हे माणसं इकडे बसलेले आहेत. काय एकदम पद्धतशीर नाही का? आणि तुम्हाला तर मी माहितीच आहे गचकंडा महाराज म्हणून <laughs> साफसफाई करतो आम्ही, माहिती आहे का? आरती आहे तिकडे बघा, आरती मंडळ आहे बघा, तिकडे थांबलं बघा. हे आरती मंडळ दिसलं का? नरू पराड आरती मंडळ, बळी मासा, रेणू खैरे, परशे विनायक जे आहे खास म्हणजे आरती मंडळ आहे ते फरारच आणि आम्हाला फक्त त्यांनी गुंतवून दिलं. आता काय करा, सेवा करणे काळाची गरज आहे, नाही का? असं हे फर्स्ट क्लास चालू बघा. वर्षातून एकदा तरी सेवा आदिमाय शक्तीची करावं लागते, नाही का? हे बघा मंदिर एक छोटंसं, माहिती आहे का? आणि प्रख्यात पावणारी आदिमाय शक्ती आहे.